Pune तील जमीन प्रकरणी सर्वोच्च ताशेरे, अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवू, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी नांदगावमध्ये आमदार कांदे यांनी उभारलेल्या शिवसृष्टीचे उद्घाटन. दौऱ्यापूर्वी नाशिक पोलीस अधीक्षकांची उद्घाटनस्थळी पाहणी. मालवण पुतळा प्रकरणी रात्री उशिरा बैठक. शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणे शोधण्यासाठी समिती. नौदल राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. महाराष्ट्राची माफी मागतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. शिवराय पुतळा कोसळल्याप्रकरणी बोलले अजित पवार. आदिवासी आंदोलनादरम्यान नाराजीचा सूर. आंदोलनात लोकप्रतिनिधींना बोलूच दिलं नाही. आमदार नितीन पवार यांची जे पी गावितांवर टीका.